तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्याचं प्राइस आहे मात्र ह्या ठिकाणी एक रुपये तीस पैसे, म्हणजे एक पेनी स्टॉक आहे. आणि सध्या ह्या स्टॉकची चर्चा खूप जास्त मार्केटमध्ये चालू आहे. बरेचसेच इन्व्हेस्टर्स काय करतायत, ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी अति उत्सुक ह्या ठिकाणी झालेले आपणाला दिसत आहेत. सो ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का, कारण हा स्टॉक एक रुपये तीस पैशांचा मात्र स्टॉक आहे. दहा वीस रुपयाचा जरी झाला तरी दहा वीस पट रिटर्न्स आपल्याला मिळतील, असे आपली काय असते विचारधारणा ह्या ठिकाणी असते. सो ह्याविषयी आपण डिटेल ॲनालिसिस करणार आहोत की ही एक संधी आहे का हा एक धोका आहे, ह्या ठिकाणी आपण काय करणार आहोत सविस्तररित्या त्याचं विश्लेषण करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती करू इच्छितो मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक नक्की करा व्हिडिओजना, आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आर्थिकदृष्ट्या सज्ञान होण्याची संधी ह्या ठिकाणी मिळू शकेल. मित्रांनो, तुम्ही येताय व्हिडिओ पाहताय पण म्हणावा तसा प्रतिसाद चॅनलला मिळताना ह्या ठिकाणी दिसत नाहीये. सो प्लीज मित्रांनो, तुमचा एक एक सबस्क्राईब आणि लाईक माझ्यासाठी फार जास्त महत्त्वाचा आहे. मी सांगू शकत नाही की सध्या एक एक सबस्क्रायबर आणि एक एक लाईकची माझ्यासाठी काय व्हॅल्यू आहे. सो प्लीज आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती दाखवून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, मला तो दिवस लवकरात लवकर पाहायचा आहे ज्यावेळेला आपल्या चॅनलवर एक लाख सबस्क्रायबर्स असतील आणि मी त्या सर्वांबरोबर ह्या ठिकाणी काय करत असेन, लाईव्ह सेशनमध्ये ह्या ठिकाणी चर्चा करत असेन. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव काय आहे, I F L enterprises. मित्रांनो बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने I P O आल्यानंतर स्टॉकने एक रॅली दाखवली, एक साधारणतः चार हजार पाचशे चौऱ्याण्णव टक्क्यांचे रिटर्न याने दिले. आणि त्यानंतर मित्रांनो बघू शकता एक टॉपपासून आत्तापर्यंत जी स्टॉकमध्ये घसरण आलेली आपल्याला दिसत आहे ती खूप जास्त घसरण दिसत आहे. सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांची घसरण आपल्याला या स्टॉकमध्ये सध्या दिसत आहे. आणि ही जी काही घसरण झालेली आहे मित्रांनो ती कधी झालेली आहे, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या दोन वर्षांमध्येच इतकी मोठी घसरण या स्टॉकमध्ये आपल्याला होताना दिसत आहे. पण आता करंटली जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्टॉकमध्ये जो व्हॉल्यूम आलेला आहे तो व्हॉल्यूम अद्यापपर्यंत कधी इतका आपल्याला पाहायला मिळाला नव्हता. ज्या वेळेला हा व्हॉल्यूम झालेला होता मागील मागील काही वर्षांमध्ये, ओके, तो व्हॉल्यूम तेव्हा झाला होता ज्यावेळेला स्टॉकमध्ये काय आली होती, करेक्शन आली होती. आणि आता ते त्याच्यापेक्षाही जास्त व्हॉल्यूम आता ह्या ठिकाणी बाईंगच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सो मित्रांनो, ह्यामुळेच काय होतं की बायर्स ह्या ठिकाणी स्टॉकला खरेदी करण्यासाठी काय दाखवत आहेत, उत्सुकता ह्या ठिकाणी दाखवताना आपल्याला दिसत आहे. स्टॉकमध्ये एक अप्पर सर्किट लागताना सुद्धा आपल्याला दिसलेलं आहे काही ट्रेडिंग सेशनमध्ये. सो ह्या ठिकाणी मित्रांनो आपण आता खरेदी करायची आहे का त्याविषयी आपण ह्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला जर फंडामेंटल अनालिसिस करावं लागेल. सो कंपनी काय करते बघा, कंपनी जे काही कापड आहे, कापडाचा व्यवसाय करते, कापडाच्या रिलेटेड जे काही प्रोडक्ट्स असतात त्यांचा व्यवसाय करते आणि त्याचसोबत आपलं पर्सनल ट्रेडिंग आणि सिक्युरि सिक्युरिटीज आणि शेअर्सचं जे काही ट्रेडिंग आहे ते सुद्धा करण्याचं काम कंपनी या ठिकाणी करते. म्हणजे ब्रोकर नाही आहे, स्वतःचं पर्सनल ट्रेडिंग शेअर मार्केटमध्ये किंवा इन्व्हेस्टमेंट करण्याचं काम ही कंपनी करते. शहाण्णव कोटीचं मार्केट कॅप आहे आणि पी बघू शकता शहाण्णवचा ह्या ठिकाणी पी आहे, शहाण्णव पॉईंट नऊ म्हणजे साधारणतः सत्त्याण्णवचा ह्या ठिकाणी पी आहे. एक स्मॉल कॅप स्टॉकसाठी हा पी मित्रांनो खूप जास्त असतो, ठीक आहे, म्हणजे खूप ओव्हर व्हॅल्यूड स्टॉक आहे. बुक व्हॅल्यू पस्तीस पैशांची आहे आणि करंट प्राईस जर तुम्ही बघितलात एक रुपये तीस पैशांचं ह्या ठिकाणी आहे. आता रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघू शकता पाच पॉईंट सत्तावन्न टक्के आणि तीन पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, म्हणजे एफ डीपेक्षाही खूप कमी रिटर्न्स ह्या ठिकाणी ही कंपनी सध्या बिझनेसच्या माध्यमातून कमवताना आपल्याला दिसत आहेत. सो व्हॅल्यू व्हॅल्युएशन जे आहे ते काही जास्त अट्रॅक्टिव्ह मला ह्या ठिकाणी वाटताना दिसत नाही आहेत. आता ह्या ठिकाणी मित्रांनो आपण खाली जाऊया आणि पाहूया की इतर गोष्टी काय काय म्हणतात ह्या फायनान्शियल्स ह्या स्टॉकच्या फायनान्शियल्सबद्दल. आता प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये जर तुम्ही मित्रांनो पाहिलं तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कंपनीची जी काही सेल्स आहे, ठीक आहे, सेल्स बघू शकता आठ पॉईंट चोवीस कोटींची दोन हजार चोवीसमध्ये ह्या ठिकाणी सेल्स झालेली दिसली. सेल्समध्ये वाढ आपल्याला होताना दिसत आहे, पण ह्या ठिकाणी इतर गोष्टींचा पण विचार करावा लागेल. सेल्स बरोबर मित्रांनो एक्सपेन्सेस किती वाढलेले आहेत त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आठ पॉईंट सहा कोटींचे एक्सपेन्सेस आणि आठ पॉईंट चोवीस कोटींची सेल्स. ओके, सो ह्या ठिकाणी प्रॉफिट जर तुम्ही पाहिलात तर एक कोटीचा प्रॉफिट ह्या ठिकाणी होताना दिसतोय दोन हजार चोवीसमध्ये. आता ह्या ठिकाणी नेट प्रॉफिटचा जर तुम्ही विचार केलात मित्रांनो, कंपनीने छोटे मोठे मायनर लॉसेससुद्धा केलेले होते आणि जे काही प्रॉफिट्स ह्या ठिकाणी मला दिसत आहेत ते व्हॅल्युएशनला ह्या ठिकाणी मॅच करताना दिसत नाहीत. म्हणजे कंपनीचं जे काही मार्केट कॅपिला कॅपिटलायझेशन आहे त्यानुसार प्रॉफिट जे आहे ते मित्रांनो फार ह्या ठिकाणी कमी मला दिसतात, म्हणजे स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. आणि त्याचसोबत जर विचार केला इक्विटी कॅपिटलचा, इथे आपल्याला सगळ्या गोष्टी स्पष्ट होते. तर लोकांना काय वाटतं की बाबा कंपनीने छोटे मोठे जर प्रॉफिट्स केलेले आहेत ना, म्हणजे कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी आहे, लाँग टर्ममध्ये का असं एक प्रॉफिट कमवते कंपनी. सो लाँग टर्ममध्ये कंपनी काय करेल ह्या ठिकाणी पुढे सुद्धा चांगलाच ह्या ठिकाणी परफॉर्मन्स दाखवेल. काय माहिती हे प्रॉफिट जर दहा कोटीचे झाले भविष्यामध्ये तर आपला स्टॉक शंभर पटीने वाढेल. ओके, असं लोकांना वाटतं आणि त्यामुळे लोक काय करतात आंधळेपणाने एक दोन रुपयाचे जे काही पेनी स्टॉक्स असतात ते ह्या ठिकाणी खरेदी करतात. पण पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हा जो काही बिझनेस आहे तो एक फॅब्रिकशी रिलेटेड बिझनेस आहे आणि दुसरा जो बिझ ह्यांचा बिझनेस आहे तो आहे स्टॉक ट्रेडिंगचा. म्हणजे अनसर्टन्टी दोन्हीकडेही आहे. ओके, सेक्टरमध्ये पण अनसर्टन्टी आहे आणि दुसरा जो हे काही बिझनेस करतायत त्याच्यामध्ये पण अनसर्टन्टी आहे. आता इक्विटी कॅपिटल बघू शकता, दोन हजार तेरापासून दोन हजार बावीसपर्यंत इक्विटी कॅपिटल एकदम ह्या ठिकाणी स्टेबल राहील. ओके, ह्या ठिकाणी तीन कोटींचं इक्विटी कॅपिटल होतं. पहिल्यांदा दोन हजार सतरामध्ये यांनी शेअर्स विकले आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता दोन हजार तेवीसमध्ये अचानक अठरा पॉईंट एकोणीस कोटींचे शेअर्स विकले, त्यानंतर अचानक पंचवीस कोटींचे शेअर्स विकले. ओके, जो काही मोठा ह्या ठिकाणी इन्सिडेंट झालेला आहे तो ह्या दोन वर्षातच झालेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्येच ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये एक मॅसिव्ह करेक्शन आपल्याला पाहायला मिळाली. त्याचं कारण हे होतं की इतके सारे शेअर्स, इतकी सारी इक्विटी अचानक का विकली गेली. ओके, त्यानंतर रिझर्व्स बघू शकता, रिझर्व्स अचानक ह्या ठिकाणी वाढले सहा पॉईंट एकोणऐंशी करोड आणि त्यानंतर ना काय काय झालं ह्या ठिकाणी अचानकपणे पुन्हा एकदा सगळे रिझर्व्स ह्या ठिकाणी कमी झाले. म्हणजे प्रमोटर्सने मित्रांनो काय केलं, आपले जे काही शेअर्स होते ते ह्या ठिकाणी पब्लिकच्या गळ्यात मारलेले आहेत ह्या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसते. चार हजार पाचशे टक्के जे काही ज्याची रॅली झालेली होती त्यामध्ये चांगले प्रॉफिट्स बुक केले आणि त्यानंतर ज्यावेळेला प्रॉफिट्स बुक केले त्यावेळेला काय केलं, सगळे शेअर्स पब्लिकच्या गळ्यात मारले. आता बघा बॉरोइंग्स तुम्ही बघू शकता, कंपनीवर कर्ज ह्या ठिकाणी झिरो होती तोपर्यंत कंपनी चांगली परफॉर्म करत होती आणि आत्ताही कर्ज काय आहेत मित्रांनो ऑलमोस्ट झिरोच आहे, तीस लाखांचं कर्ज आहे कंपनीवर फक्त. पण हा फक्त एक दिखावा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता इन्व्हेस्टमेंट्स, आता इन्व्हेस्टमेंटचा जो काही पोर्शन आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी काय झालं, अचानक दोन हजार बावीसमध्ये काय केलं होतं, सगळी जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती झिरो झाली होती आणि त्यानंतर सगळे जे काही स्टेक्स आहेत ते विकायला सुरुवात केली होती. पण ह्या ठिकाणी पब्लिकने एक चांगला गेम खेळला होता, म्हणजे प्रमोटर्स जे आहेत त्यांनी एक चांगला खेळ खेळला होता. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सहा कोटींचे ह्या ठिकाणी काय केले, इन्व्हेस्टमेंट्स मेंटेन ठेवल्या आणि परत ह्या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा एक सहा कोटीच्या इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी मेंटेन ठेवल्या. हे करण्याचं कारण काय होतं की बाबा पब्लिकला वाटावं की कंपनीने इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ओके, हे ह्यामध्ये काय होतं कारण होतं. ओके, म्हणजे चांगल्या पद्धतीने बॅलन्स शीट मॅनेज करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यानंतर रिझर्वसुद्धा चांगले मॅनेज करण्याचा प्रयत्न केला गेला की जेणेकरून त्यांना वाटावं की लोकांना की अजूनसुद्धा स्टॉकमध्ये पोटेन्शियल आहे, नॉर्मल करेक्शन आहे. पण त्या करेक्शनमध्ये सगळे स्टॉक प्रमोटरने विकले ह्या दोन छोट्या गोष्टींचा वापर करून. आता हे सहा कोटी ही काय मोठी रक्कम नाही आहे मित्रांनो, ती इझिली मॅनेज केली जाऊ शकते. एक छोटासा स्टॉक त्यांनी काय केला, त्यातून क पळवून त्यांनी शंभर दीडशे कोटी कमवले असतील आणि सहा सात कोटी जे आहेत ते फक्त बॅलन्स शीट मॅनेज करण्यावर त्यांनी लावले. ओके, आता ह्या ठिकाणी आपण आणखीन खाली जाऊया, प्रमोटर्स बघा ह्या ठिकाणी दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये जर तुम्ही पाहिलं, ठीक आहे, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रमोटर्सची जी काही होल्डिंग होती ती ह्या ठिकाणी मेंटेन होती, ही सुद्धा त्यांनी काय केली होती, मेंटेन केली होती. पण हळूहळू त्यानंतर त्यांनी काय केलं, दोन हजार बावीसमध्ये बघू शकता अचानक ह्यांनी आप आपली जी होल्डिंग आहे ती सुद्धा ह्या ठिकाणी काय केली, अर्धी केली. आता तुम्हाला ही कदाचित वाटत असेल की अर्धी केली प्रमोटरची होल्डिंग, पण मित्रांनो ही खूप मोठी होल्डिंग आहे. ठीक आहे, म्हणजे एक साधारणतः दोन पॉईंट एकाहत्तर टक्क्यांमधून ऑलमोस्ट अर्धी होल्डिंग त्यांनी विकून टाकली. ठीक आहे, म्हणजे पन्नास टक्के होल्डिंग कमी केली. आणि त्यानंतर बघू शकता स्टॉकचं प्राईस किती चा वाईट पद्धतीने फॉल झालं. आणि आता बघा पुन्हा एकदा हाच खेळ खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. दोन हजार तेवीसमध्ये आता काय केलं जाते, अचानक पुन्हा एकदा दोन पॉईंट सव्वीस टक्के होल्डिंग केली त्यांनी. म्हणजे काय केलं, पहिला प्रॉफिट कमवला चांगला मोठा, ओके, खेळ खेळला मस्तपैकी, त्या खेळामध्ये यश मिळालं. आता पुन्हा एकदा तोच खेळ खेळण्याचा प्रयत्न होतोय, होल्डिंग वाढवली जाते. ओके, ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट्स मॅनेज केले जात आहेत, ह्या ठिकाणी रिझर्व्स मॅनेज केले जात आहेत. ओके, आणि तुम्हाला असं दाखवलं जातं की बॅलन्स शीट खूप स्ट्रॉंग आहे, कंपनी आता खूप चांगला प्रॉफिट करणार आहे. आणि पुन्हा तुमच्याबरोबर असा घाणेरडा खेळ खेळून स्टॉकचे प्राईस वाढवले जातील आणि पुन्हा एकदा विकले जातील आणि हा खेळ सातत्याने चालू राहील. कारण कंपनीचा जो बिझनेस आहे तो इतका घाणेरडा बिझनेस आहे की ह्यातून प्रॉफिट मिळण्याची यांना अपेक्षाच नाही आहे. पण एक चांगला बिझनेस आहे ना तो म्हणजे काय, स्टॉक मॅनिप्युलेट करण्याचा, हा यांना बरोबर जमतो आणि हे अत्यंत चांगल्या पद्धतीने हे करतायत. ओके, सो मित्रांनो अशा स्टॉकपासून नेहमी लांब राहा, मी तुम्हाला आधीपासून सांगत आलेलो आहे. आणि कंपनीचा जो बिझनेस आहे तो फॅब्रिकचा बिझनेस आहे. फॅब्रिकचा जो बिझनेस असतो मित्रांनो त्याच्यामध्ये जे प्रॉफिट कमवणं आहे ते खूप अवघड झालेलं आहे सध्या, खूप जास्त मॅसिव्ह कॉम्पिटिशन आहे आणि मुख्य म्हणजे जे काही कच्चा माल आहे त्याचे दर वरखाली होत असतात. आणि दुसरा म्हणजे तुम्ही म्हणाल तर मॅनिप्युलेट करण्यात तर हे एक्सपर्ट आहेच. ओके, स्टॉक मॅनिप्युलेशन करून चांगला ह्या गल्ला ह्या ठिकाणी काय करतायत, छापतायत. सो ह्या स्टॉकपासून दूरच राहा अशी मी तुम्हाला विनंती करेन. आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.